तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. भोग भोगायचे आणि मी ब्रह्मचारी आहे असा आव आणून जनतेला उपदेश करीत फिरायचं, म्हणजेच याचा मेन सूत्रधार कोण तर माऊली महाराज मुडेकर, ज्ञानोबा मुगोजी कराळे. ह्या व्यक्तीचे एवढे व्हिडिओ व्हायरल झाले आज सोशल मीडियामध्ये, न्यूजमध्ये सगळी चर्चा आहे. आज या सगळ्या गोष्टी घडूनही ह्या व्यक्तीला जामीन मंजूर झाला आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठं नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र अशी विचारायची वेळ आपल्यावरती आलेली आहे. संतांची पावनभूमी म्हणून आज अख्ख्या जगामध्ये महाराष्ट्राची ओळख आहे. आज असंख्य आश्रम असतील, असंख्य संतजन असतील, गुणीजन असतील, कीर्तनकार असतील. आज एवढा मोठा वारकरी संप्रदाय आणि ह्या वारकरी संप्रदायाला काळीमा फासणारी घटना ह्या व्यक्तीने केलेली आहे. आणि ह्या व्यक्तीला जामीन कसा मंजूर झाला आणि अजून काय काय कृत्य ह्या व्यक्तीने केलेले आहे याची नवीन अपडेट आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर माऊली महाराज मुडेकर हे नाव ठेवले गेलं, ज्ञानोबा मुगाजी कराळे असं या व्यक्तीचं नाव. गंगोत्री गंगाखेड परभणी येथील या आश्रमावरती याचं वर्चस्व, तिथला अध्यक्ष. पण आज ह्या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलेलं आहे. आणि सोशल मीडियामध्ये जो काही खटाटोप चाललेला आहे, मुडेकर बाबाला कोर्टाने जामीन मंजूर केला. आज बलात्काराची केस दाखल असताना जामीन कशा पद्धतीने होऊ शकतो आणि इतक्या लवकर? मग खरोखरच हे प्रकरणामध्ये काय सत्यता असू शकते किंवा काय तपास होऊ शकतो किंवा ज्या व्यक्तीवरती, महिलेवरती बलात्कार झालेला आहे तिला खरंच न्याय मिळू शकतो का? आणि बाबा फक्त महिलांवरतीच बलात्कार करतो असं नाहीये, याने अनेक मुलांवरती बलात्कार केलेला आहे, अनैसर्गिक कृत्य केलेले आहे. सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत आहे, तर याची डिटेल पण तुम्हाला दिली जाईल. तर मुडेकर बाबाला जामीन कोर्टाने मंजूर केलेला आहे. आणि काय तर म्हणे आता बाबा बाहेर आलेले आहेत, बाहेर आहेत, आश्रमावरती पोहोचले आहेत, भेट दिलेली आहे. म्हणजेच बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की महाराज सुरक्षित आहेत. आणि हे प्रकरण आता कोर्टात जाईल, पोलीस चार्जशीट दाखल करतील, मग पुरेपूर चौकशी होईल नाही होईल, मग तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, म्हणजे बाबा मोकळा. आज मराठी माणूस सुरक्षित नाही आहे किंवा महिला सुरक्षित नाही आहे असं वातावरण असतानाही हे असे गैरकृत्य करणं आणि त्यांना जामीन होणं म्हणजे थोडक्यात शेवटी कुठेतरी ह्या बाबाची पावर आहे आणि ह्या पावर खाली हे सगळं घडतंय. आज मराठी महाराष्ट्र या न्यूजला एका व्यक्तीने एक मुलाखत दिली आणि अशी काही माहिती उघड झालेली आहे का विचार सुद्धा माणूस त्या गोष्टीचा करू शकत नाही. का हा बाबा काय लायकीचा आहे आणि कशा पद्धतीनं हा मुलीच नाही तर मुलांचा उपयोग घेतो, अनैसर्गिक कृत्य करतो. मग याला एवढी जर आग आहे तर याला लग्न करायला कोणी अडवलंय? ज्या महिलेवरती बलात्कार झालाय किंवा हे गैरकृत्य केलेलं आहे तिच्यासोबत लग्न कर म्हणावं, संसार कर म्हणावं. हे प्रकरणातून निष्ठील केसही मोकळी होईल ना. हा खटाटोप करायची गरजच नाहीये ना. जर ब्रह्मचर्य व्रत आपल्याकडून पालन होत नसेल तर साधं सोपं लग्न करून घ्यायचं, सिंपल गोष्ट आहे ना. दिवस रात्र काही अडचणच नाही. आज मुलांसोबत अनैसर्गिक चाळे केलेले आहे आणि किमान ही संख्या हजारोमध्ये जाते. आज असंख्य भक्तगण असलेला हा बाबा, हजारो लोक याच्याकडे येतात कीर्तन सांगणे, भक्तगण, या सगळ्यामधली संख्या जर म्हटली तर खूप मोठी आहे. आणि अनैसर्गिक कृत्य करतो. एक वेळची घटना आहे की काही दिवसापूर्वी ह्या बाबाने दिवस एक रात्र हे सुद्धा बघितलं नाही आणि एका मुलासोबत अनैसर्गिक कृत्य करत होता आणि याचा चक्क व्हिडिओ काढला होता. त्या व्यक्तीचं नाव आहे शिवाजी महाराज बोकारे आणि निवृत्ती महाराज इसादकर आणि तिसरा एक व्यक्ती आहे यांच्या जोडीला, त्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं. त्यावेळेसही मग बाबाकडून चौकशी केली, माफीनामा, व्हिडिओ काढला. म्हणजे दिवसा रात्र मुलगा मुलगी काही भेद नाही इथं, सब समान, चालू द्या काम, अशी परिस्थिती आहे. आणि माफीचा व्हिडिओ पण काढला. जवळजवळ ह्या व्यक्तींनी सांगितल्याप्रमाणे 1000 मुला मुलींची संख्या असू शकते. हे गैरकृत्य झालेली लोक आहेत. आणि यातीलच एका व्यक्तीने, त्याचं नाव मी नाही सांगू शकत, व्यक्तीने मराठी महाराष्ट्र न्यूजला एक मुलाखत दिली आहे आणि ह्या मुलाखतीमध्ये काय काय कृत्य घडलेले आहे, काय काय पुरावे बाहेर आलेले आहे, बाबाची लायकी काय आहे, दिवसा हे करतो का रात्री करतो, त्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून बाह्या पुरवल्या जातात, मुलं पुरवले जातात, ही सगळी डिटेल माहिती मराठी महाराष्ट्र न्यूजला दिलेली आहे आणि त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पण बघू शकतात.
का काय हा प्रकार आहे? मग हा संभोगाच्या इतका लालची माणूस आहे, संस्थेतील मुलं मुलींना सोडत नाहीये, आणि कोणी आवाज जर उठवला तर तो आवाज दाबला जातोय. मग ते राजकारण्यांपायी दाबला जात असेल, कुठपर्यंत त्याचे हात पोचले असेल म्हणून दाबल्या जात असेल, पण थोडीसुद्धा लाज लज्जा नाहीये. मग हा बाबा आहे का बुवा आहे ही गोष्ट प्रखरतेने कोर्टानेही जाणून घेणं गरजेचं आहे. डिपार्टमेंटनेही यावरती सखोल चौकशी करून जर खरोखर बाबा दोषी असेल तर याला सजाही झाली पाहिजे आणि आश्रमातून याला बरखास्त केलं पाहिजे. आश्रमाच्या बॉडीवरती अध्यक्ष म्हणून हा काम पाहतोय तर याला बरखास्त केलं पाहिजे. गरीब दुबळ्याला तिथं ठेवा, जनतेची सेवा करील, आश्रम चालवील. आज सुशिक्षित मुलं मुली नोकरीसाठी धडपड करताय, कोणीतरी ते सांभाळ करील ना. पण याला या सत्तेचा माज आला आहे आणि ब्रह्मचारी म्हणून मिरवणे, पण ब्रह्मचारीपणाचे जे तत्व आहे हे तत्वच हा व्यक्ती जर पाळत नसेल तर मग उपयोग काय आहे? तर याची ही जी काही डिटेल आहे ही सर्व या लाईव्ह मुलाखतीमध्ये दिलेली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि ह्या आश्रमामध्ये जो काही काळा बाजार चालतो आहे याचा डिटेलमध्ये खुलासा त्या व्यक्तीनं मुलाखतीमध्ये केलेला आहे. आणि त्याच्याजवळ सर्व पुरावे असतील किंवा काय असेल त्याने प्रत्यक्षात बघितलं असेल, या सर्व गोष्टीचा रेखांश सारांश सगळा त्याने मांडलेला आहे. नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवरती जाऊन आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओ बघू शकता. सत्य काय आहे हे तुम्हाला कळेलच. आणि उघडपणे जो व्यक्ती बोलतो, ज्याच्याकडं पुरावे आहे, तो आधांतरी किंवा खोटा असू शकत नाही. पण सत्य बाहेर यायला वेळ लागतो आणि कदाचित बाहेर येण्यापासून पण रोखलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर शेअर करू शकता, लाईक करू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.